एका लहानशा गावात, जिथं माणसं एकमेकांना मदत करण्यासाठी नेहमी तयार असतात, तिथे राधा नावाची एक अत्यंत प्रेमळ आणि संवेदनशील मुलगी राहत होती. राधा जेव्हा शहरात शिकत होती, तेव्हा तिला गावातील आणि शहरातील वेगळेपणा स्पष्टपणे पाहायला मिळाला होता, विशेष करून शहरातील गरीब लोकांची परिस्थिती. तिच्या घरात तिच्या लाडक्या भावाच्या लग्नाची तयारी अगदी जोरात सुरू होती. घरात पाहुण्यांची रेलचेल होती, आनंदाचं वातावरण होतं आणि विविध पदार्थांचे सुगंध दरवळत होते. राधा स्वतः प्रत्येक कामात मदत करत होती आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. लग्नाचा दिवस उजडला आणि सर्व विधी अगदी थाटामाटात पार पडले. वधू आणि वर दोघेही खूप सुंदर दिसत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून सगळ्यांनाच खूप समाधान वाटत होतं. लग्नात अनेक प्रकारचे आणि चविष्ट पदार्थ बनवले गेले होते. पाहुण्यांनी पोटभर जेवण केले आणि आता लग्नमंडपात शांतता पसरली होती. राधा आणि तिची आई लग्नमंडपात फिरत होत्या आणि बघत होत्या की सगळं व्यवस्थित आवरलं गेलं आहे की नाही. तेव्हा राधाच्या लक्षात आलं की अजूनही खूप अन्न शिल्लक आहे. इतकं चांगलं आणि रुचकर अन्न वाया जाईल या विचाराने तिचं मन उदास झालं. तिने लगेच आपल्या आईला याबद्दल विचारलं. आई, हे बघ किती अन्न उरलं आहे. हे सगळं आता फेकून द्यायचं का? राधाने काळजीच्या स्वरात विचारलं. आई म्हणाली, हो बाळा, आता हे कोण खाणार? सगळे पाहुणे तर जेवून गेले आहेत. तू एक काम कर, टाकून देण्याऐवजी तू हे सगळं अन्न गायींना खाऊ घाल. पण राधाला हे पटलं नाही. तिला वाटलं की गाईला खायला तर भरपूर चारा आहेच, पण जगात असे कितीतरी गरीब लोक असतील ज्यांना एक वेळचं जेवण मिळणंही कठीण असतं. हे अन्न त्यांना मिळालं तर त्यांची भूक तरी मिटेल. तिने आपल्या आईला आणि वडिलांना तिची कल्पना सांगितली. आई, बाबा, मला असं वाटतं की आपण हे उरलेलं अन्न आपल्या जवळच्या शहरात असलेल्या रेल्वे स्टेशनवर जाऊन गरजूंना वाटूया. तिथे कितीतरी गरीब लोक उपाशीपोटी बसलेले असतात. त्यांना थोडं जरी अन्न मिळालं तरी त्यांना खूप आनंद होईल, राधा म्हणाली. तिच्या आईवडिलांना तिची ही कल्पना खूप आवडली. त्यांनी लगेच होकार दिला आणि म्हणाले, अगं, तू तर खूप चांगली गोष्ट विचारलीस. आपण नक्कीच असं करूया. त्याच दिवशी संध्याकाळी राधा आणि तिची सर्वात चांगली मैत्रीण सीमा यांनी मिळून रात्रीचं उरलेलं सगळं अन्न व्यवस्थित डब्यांमध्ये भरलं. त्यांनी सोबत काही बाट पाण्याच्या बाटल्या आणि ताटवाट्या घेतल्या.
दोघीही एका ऑटो रिक्षाने रेल्वे स्टेशनच्या दिशेने निघाल्या. रेल्वे स्टेशनवर खूप गर्दी होती. प्रवाशांची ये-जा सुरू होती आणि अनेक गरीब लोक एका बाजूला आश्रय घेऊन बसलेले होते. काही लहान मुलं भुकेने व्याकुळ होऊन आपल्या आईवडिलांकडे अन्नाची मागणी करत होते. हे दृश्य बघून राधा आणि सीमा यांचं मन हेलावून गेलं. राधाने लगेच डबे उघडले आणि सीमाच्या मदतीने ती लोकांना जेवण वाढू लागली. भात, भाजी आणि इतर पदार्थ बघून लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. लहान मुलं तर आनंदाने टाळ्या वाजवत होती. राधा आणि सीमा दोघींनीही प्रेमाने आणि आपुलकीने सगळ्यांना जेवण दिलं. एका गरीब वृद्ध महिलेने जेवण घेतल्यानंतर राधाच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला. बाळा, तू खूप चांगली मुलगी आहेस. देव तुझं भलं करो. हे शब्द ऐकून राधाच्या डोळ्यात पाणी आलं. तिला खूप समाधान वाटलं की तिच्या एका छोट्याशा प्रयत्नामुळे आज इतक्या लोकांची भूक भागली. जवळपास दोन तास राधा आणि सीमा तिथे थांबून सगळ्यांना जेवण देत होत्या. जेव्हा सगळं अन्न संपलं तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. त्यांनी आज खरंच खूप मोठं काम केलं होतं. आजूबाजूचे येणारे जाणारे लोकही तिच्या या कामाचं कौतुक करत होते. घरी परतल्यानंतर राधाने आपल्या आई-वडिलांना आजचा अनुभव सांगितला. ते दोघेही खूप खुश झाले आणि त्यांनी राधाचं खूप कौतुक केलं. त्या दिवसापासून राधाने ठरवलं की जेव्हा कधी तिच्या घरात किंवा आजूबाजूला जास्ती अन्न शिल्लक राहील तेव्हा ती ते गरजूंना नक्की वाटेल. तिला आता हे समजलं होतं की दुसऱ्यांना मदत करण्यात किती आनंद मिळतो. आणि खरंच जगात माणुसकी अजूनही जिवंत आहे. ती फक्त आपल्याला जपण्याची आणि वाढवण्याची गरज आहे. राधाची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करायला विसरू नका.